तीनशे अठ्ठावीस मतांनी कसबा बीड येथील सरपंच उत्तमराव वरुटे यांचा अविश्वास ठराव मंजूर. करवीर तालुक्यातील कसबा बीड ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच उत्तमराव वरुटे यांच्या विरोधात आणलेल्या अविश्वास ठरावाला आज मंजुरी मिळाली. आज सतरा जुलै रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेत अविश्वास ठरावासाठी मतदार नोंदणी झाली. या प्रक्रियेत एक हजार आठशे चौतीस मतदारांनी उत्स्फूर्तपणे नोंदणी केली. त्यानंतर अकरा वाजता मतदानास सुरुवात झाली आणि दुपारी चार वाजेपर्यंत ही प्रक्रिया पार पडली. सहा वॉर्डमध्ये ठरावाच्या बाजूने झिरो व ठरावाच्या विरुद्ध त्रिकोण या चिन्हांच्या आधारे मतदान घेण्यात आले. संध्याकाळी चार नंतर मतमोजणी सुरू झाली. एकूण एक हजार आठशे चौतीस पैकी एक हजार आठशे नऊ मतदारांनी मतदान केलं. यापैकी एक हजार एक्केचाळीस मते अविश्वास ठरावाच्या बाजूने तर सातशे तेरा मते विरोधात पडली. पंचावन्न मते बाद झाली. एकूण तीनशे अठ्ठावीस मतांच्या फरकाने सरपंच वरुटे यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला. आज निवडणूक अधिकारी म्हणून गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे यांनी काम पाहिले. तर या निवडणुकीसाठी एकशे तीस कर्मचारी, यामध्ये पंचायत समिती, ग्रामसेवक, महसूल, ग्रामपंचायत यांच्यासह पोलीस प्रशासनाकडून करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक विनायक सपाटे, गोपनीयचे अविनाश पवार, कसबा पोलीस पाटील, तहसीलदार, सर्व पोलीस व कर्मचारी यांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने या निवडणूक प्रक्रियेसाठी कार्य केले. त्यामुळे लोकनियुक्त सरपंचाविरोधातील अविश्वास ठराव निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पडली. maza maharashtra news साठी करवीरहून एस मोरे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.